यंदा खूप वांदा आहे ना लॉकडाऊन मुळे. मेल्या एका ना जिमाक पोट बघ मरे किती फुट पुढे येईल आता.
हो.
फुटला.
मी आता यंदा दिमाग जाणार असतं, बरी बॉडी बिडी करतला असतं असते, म्हणजे सगळ्यांना दाखवतला असतं माझे कसले कडक.
बघूया ना कसले असतात ते सांड कसे.
हो.
दिवड काय हो?
सांड कसे ते तशा आतला असतं मी म्हणजे असं.
अरे पण ते काय उपयोग ना त्यांचा रे, पावडर खाऊन ते.
हो.
मग
तरी पण आम्ही रिअल मध्ये दाखवतलो असलो.
काय रे, काय चालला?
काय नाही रे, पोट सुटली त्यांची, विषय चालले.
पोटान ते
विषय झाले.
बॉडी बिल्डर असतो.
तू काय बा स्लिम फिट आहे रे.
अरे, इतके वर्ष जिमात जातोय,
त्याच्या कडे कट ते.
सातवो महिनो.
पाव किलो वजन जाऊन तुला कमी आणि मग आमका मोठेपणा.
असान ते
शी जीवन्या, तू बारको पोर इज्जत काढता.
इज्जत.
शी, काय तुझी इज्जत
मोठं झालं.
ए ए उडावलं तो.
घालवली. ती मेला काय ढकल.
ए, थांब, तुझं आवश्यकच जाऊ ना.
अरे मग लोकांनी मागं किती मारू
तू माका ढकललं कित्याक?
सांग कोणाक बघ येता कोणाक तो आणि कोणाक
घराकडे नावच सांगतलं. आईक पहिला सांगतलं, नंतर बाकीच्यांका सांगतलं. नावच सांगतलं घराकडे. अरे रांडेचे, तू पण माका सोडूक ना.
अरे असं काय मी तुझ्या काय?
सगळ्यांनी माका धडे ह्या गेले, तू पण आता या कर.
अरे पण मी तुझ्या आवडीचं कोण खाले माका काय घालतो तू तो
हे, त्यांचे येऊ मारला, तू पण येऊ मारला, तुझं पण नाव आणलं थांब घराकडे.
असं काय आता लगेच बिना असणार का बाबा?
हो टाइम होईल आता हो. मेलो दररोज उशीर करता.
शेर्डी.
ते काय केलं नाही त्याचं काय केलं का रे मुन्नाचा?
हो, शेड शेड.
कोणता?
कोणता?
तो मुन्ना मेल्या गेलो इथं रडत रडत.
आमका का माहित, आम्ही काय खायला घालो.
आमका माहिती, आम्ही आमच्या आयुष्यात बसलेलो.
तुमचेच कामा मेल्या असतली ती तुमका काय रोज
आमचं जाता.
तुझा काय केलं?
याची तुम्ही माका चार पाच गाडी मारून गेलो जाताना.
बरं आला.
तुम्ही येतो सोडते गाय मारून.
काय म्हणजे तुका नाईन्टी इलय का का?
ते बारके पोरान माझी लात गेल्या याची.
इल्लय का?
अरे लाज कसली तुका?
अरे हा आता मोठा राहुला हा बघा मेले काय केल्यानंतर लोक ह्या बघ बघ मेले याला काय केल्यानंतर
काय तर पहिले
काय था?
ग्रामपंचायतीचा काय
सत्यानाश करून टाकले सगळ्या तो.
तुका मेला वाचू घेता.
वाचू घ्या ना म्हणून तुमका काढून दाखवले माका
होय होय.
थांब थांब, वाच.
जर बघ बघूया
इथं दाखव इकडे.
काय देखील बघूया.
ग्रामपंचायतीचा.
बघ बघ काय वाच बघ.
वाचतंय हा. माझगाव ग्रामपंचायत, तालुका सावंतवाडी, जिल्हा सिंधुदुर्ग, देश भारत.
ए आमका माहित
बाहेर भारत सगळ्यांना माहित आहे रे
सगळ्यांका माहित आहे.
होय.
खालचा वाज.
खालचा होत्या खालचा.
खालचा.
रात्री कसून बाहेर पडतली का लोका?
कोडी कोविड एकोणीस यावर
मेले कोविड नाईन्टीन
एकोणीस नाही रे मेल्या, नाईन्टीन, कोविड नाईन्टीन.
पुढे पुढे पुढे.
हा कोविड नाईन कोविड नाईन्टीनच्या पार्श्वभूमीवर पार्श्वभूमीवर
हा पुढे. काय पाशा पोशा
पुढे त्याचा इज्जत काढू नको आता.
हा हा पुढे.
अं, ग्रामपंचायतीने ठरवलेले नियम.
पुढे पुढे.
हा.
हा सांग बाबा.
गावातील सर्व माणसांनी एकत्र जमू नये, सोशल डिस्टन्सिंगचे पालन करावे,
माहित.
हा.
दररोज सकाळी उठल्यावर सॅनिटायझर.
तांबडे कोण झाले तांबडे कोण
बातम्या तरी दाखवायचं.
बातमी तरी दाखवतो तो काय सांगा.
हा,
पुढे वाच, पुढे वाच.
मेन वाच रे, मेन वाच, मेन मुद्दो हो.
मेन होते मेनचा खाल ठळक होय.
मेन काय आहे? भजनात भजने करू नये.
ते मेले औषध
हौशीचो हो नाही मुद्दा
भजन मरण.
मेल्या उसळी खाव असतो उसळी खाव.
हो उसळी का वाले खूप झाले.
गणपतीची उंची दोन फुटाच्या खाली.
त्या माहीत रे शिरे मेन वाच रे, मेन दिलाय.
आणि काय ह्या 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 काढलेला
दहीहंडी यावर्षी साजरी होणार नाही.
दहीहंडी नाही म्हणजे या का सालाबाद जमान मेले आम्ही दहीहंडी करतो.
काय करूया?
काय यांका अर्थच नाही. चल
तरी पण नाही रे, सोशल डिस्टन्सिंगचं पालन करावे. न पालन केल्यास पाचशे रुपये दंड प्रत्येक व्यक्तीस. आणि मास्क
मरले
आम्ही पाचशे रुपये
घालून.
पाच हजारची
आम्हाला
हो पाच
दहीहंडी आमची.
हो मरे,
आम्ही पाचशे रुपये त्यांका
हजार
आमची मो दहीहंडी मोठी असता मरे, पाच हजाराची.
देऊया.
साडेचार रुपये हजार रुपये उरतले किती
हो मगे
चल हय
द्यावं
साधारण
हेंका मेले
लोकांकडनं ऐकते
असता.
नाही हो
पैसे आणि त्या दिवशी पाचशे घालू आमका ते
हो
हेंका अर्थच नाही अर्थच नाही.
नाही जातले.
मगे साडेसहा काय ना आमच्या सणाला त्यांका ह्या गावतो.
हेंचो आवस बापूस काय हेंका आमका ह्या कोण दिलो काय? हय तर
बाकीचं सगळं मरण नाव नाही. दहीहंडी करूया म्हणजे करूया.
चल
मिया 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 मिया
थांबा रे, बसा रे, ए, बसा
ए थांबा भाई, ठरवून जाऊया रे, ठरवूया रे.
आता काय रवला
ठरव.
हंडी बिंडी कोण बघतो
बसा बसा बसा
तुला या मेंढपाशी
अन अनर्थ झालो अनर्थ मोठो
बसा बसा बसा.
बस गपचूप ठरवूया.
अनर्थ.
आता पुढचा काय तर ठरवूया कसा
सामान कोण
हा
काय करायचं.
हाडटलो, एक एक वस्तू दे.
बघा तुमका सांगा लोकांनी बघलो तर विषय आता रानात खरी जाऊन करूया.
जाणार का आम्ही तर त्या जागेवर करूया मग.
आम्ही म्हणान एक नियम पाळूया, मांस घालूया सरळ.
हा उगीच कोण तो किलेच नको.
सामान सामान कोण कोण हाडटलो?
आणि मी सामान हा बाजारात तर हंडी गावाची नाही, काय करूया?
एक काम करतो
मडक्या बघा मरे कोणता न्हाणी येता बघ.
अरे तो गेलो तो मागाशी बुडक्या त्याचा बरा होता मडक्या मेला.
तो तर माहित नाही दगडान पुढं आता
ते ते तो तुला आता आवश्यक घेऊन आमचे मडके पाडतले.
<laughs> आवशी
वैगना चला वैगना
त्याच्या आधी ठरवूया आणि पळाया. उगाच लोकांचो किलेच नको आपणा.
पळाय हो येत नका वैर मडक्या
एक काम करतो मी त्या लोकांचा माडक्या ठकयतो कोणतरी.
हा
न्हाणी येतला बघ कोणता तरी.
मी त्या काम करतो, बाकीचं तुम्ही काय करतला? राजू कोण
मी दुरी
आम्ही दोरी
आणतला?
हाडतो ह्यो वर चढान बांधीत काय तर बघितला.
हे तू बघतो ना वर चढान.
आणि तवशी बघा आणि सफरचंद बी बघा.
ए आता मी ह्याच्या बाबल्याच्या ह्याच्यात राणा ह्याच्यातून हाडते बागातून तवशी.
हा हा लागली मा.
चिकू होते त्या बागा खालती खालच्या खालच्या वाटेक चिकू होते.
आणि बब्बाचे
बब्बाचे नको, बब्बा भांडखोर.
बब्बा मेले तो ह्या जा एकदम.
म्हातारी बहिणा टपलेली असता अशी बघितली
मग काय करूया आता सांगा?
हा ओके.
हेडशॉट दितली.
ए तू का आणतलो?
मी हाडटे बरे इतके सगळा तुमका
काय
काय काय
डीजे
आणतो?
काय
डीजे ए डीजे हाडत नाही डीजे
आ डीजे डीजे डीजे
ए डीजे बाकीचे
डीजे डीजे
हा चालता.
येतले सगळे आम्ही दहीहंडी आमची करू.
कोण बारको स्पीकर आण मग चलता.
काहीतरी बघ मरे, पण होयच बाबा आमका.
तुझ्याकडनं अपेक्षा नाही हा, अपेक्षा नाही हा, काहीतरी आहे.
अपेक्षा नाही पण काहीतरी आण.
हाडटे
हा ओके.
पण होय ना आमका अशी अशी
हाडटे म्हटले मग मी हो
हा मग काय
सफरचंद दोन तीन सफरचंद घेऊन ये झालं.
निराशा करूया.
नाही जमलं तर चिकू घेऊन येतोय मी एक.
ए सामाना नाही तुम्ही बाकीचं सामान रशी कोण आणतलो?
तो का
मी सांगले ती दोरी मगे
चल मग उद्या भेटूया.
दोरी वर कमी खालती.
राजू राजू वाटतंय मोठो, राजू वाटतंय मी
अरे तू राजू आण राजू. हा ओके.
चला
वालो वाटतंय, वालो मोठो.
सगळ्यात मोठं रावला धय कोण आणताला?
नक्की मा
हा धर धर
ए तू दय आण. चिकून काय भागाचा ना दय आणू तुका.
मेल्या म्हशी गेले म्हशी सोडले हे काही नाही वाला एक कसा काढतलं
मगे मस्त त्यांची दूध दिना नाही.
धय धय बाजारात
नाही दिना मस्त
जमलेला असताना डब्या.
ना
अरे दूध दिना नाही मस्त त्यांची.
मस्त दूध दिना ना तुका सांगता मागा.
मग
पंधरा रुपया विकत गावता ते काढून दे काहीतरी.
आणि पाच हजार देतो भय आमचे रोज आमदार देत एकाला आमदार
हो आमचा दितलो कोणतो आमचो आता तो सरपंच
अर्धे मिया
देतो आधी.
सरपंच दितलो आमचो.
हा सरपंच देतो.
अर्धे मिया घेतले ओढून बघितले.
समजला मा?
चला
तुझे कुठे
चला चला उद्या
चला मग उद्या भेटूया.
हे बघ.
भेटूया.
ॲट टायमार.
ए उद्या सगळ्यांना सामान आणा मला
हो.
ओके चला.
म्हणता ना सगळं आयतो आणि ते मीच फोडतले सांग यांचं बघतोय.
काय जसा
काय काय
अरे ह्या काय आणलं त्या
कळशी
कळशी कोणी आणल्या मडके होता माती येता
मडकी बघले दहीहंडी कधी त्या
असा पण असता घ्या तुमचा दादा.
मग दहीहंडी करून म्हणतो चल कसली आपला बघताय चल चल जाऊया.
चल भाई स्वप्न मारतो चल.
शिरा पुढं तू जाऊया.
दहीहंडी तर बांधायची आहात. चला मी माझे सामान दोरी आणि आणले खरवले.
अरे हाय का आणलं या सामान येताना आड्याला ठोकून आणलं का माहिती.
ह्या काय सगळं मी सामान आणलं ह्या फुला बिला आमच्याकडे ते आणलं.
अरे ह्या बघ त्याला मोठं हंडे आणले.
अरे तो बुडकुलो आणलं ह्या का गेल्या वर्षी आम्ही येते हंडी फोडलेली.
अरे आता लॉकडाऊन नको समजलं ना.
हा असं नाही चल.
तर जाऊया पाऊस
अरे राण्यांचो साईला मरे होय.
अरे नाही रे राणे तो पाऊस का.
हा राण्या मी राण्यांचो.
हो तुमच्या मेल्यानो.
ए मोठं आलं काय आणलं तिया?
मी आता काय आणलं?
चल ह्या बघ हाडलंय मी.
चल पटकन पाऊस इलो.
अरे
छत्री घ्या छत्री. हे बघ चढ बसले पाऊस इलो.
येते वहिले सोडचे
जोरदार तयारी.
हा या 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 बघा
जोरदार तयारी मध्ये.
या या
तयारीक लागा सगळे.
होय माहिती काय
खरं आहे भाई सगळ्यांना
मी आबा ह्या आणल्या ह्या मी आणलं ह्या आता आणल्या त्या मडक्या बाबा त्याने आणलं बघ बारीक.
आणलं माहिती का बुडकुल आणलं.
गो तू काय आणलं सांग ना. तू काय आणलं?
तू काय आणलं
तुम्ही तुम्ही काय नाही आणू का मी आणलं बघा मांस.
मा कित्या?
मग कोरोना जाऊचो ना.
सांगलं नाही ना काल करोना जातो म्हणून मांस
अरे कसलो
काय ना रे
कोरोना
कोरोना आणलं कोरोना कोरोना
सांगू नको काय
मी एकदा हाडलं, मी एकदा हाडलं.
कोरोना कोण आम्ही तिघांनी आलो तुम्ही काय आणू ना तुमचा काय
सांगू नको ना.
भाई कोरोना
तो तुम्ही बघू.
आम्ही भियानो नाही नाही
मारताला तुम्ही.
ठरवलेलं आणखी कालच्या मीटिंगच ठरवलेलं आणखी.
बांध बांध शिस्तीत बांध.
अरे अजून वर गे रे काय करतो तू आता?
तुझ्यात बांधणार थंय घे, थंय बांध, थंय हो.
ए खै ना बाने
तुमका भाई ना
काय म्हणता अजून वर. माका भिजवू नको आता मग तुझी.
चला होया माका आणि हो
टेन्शन नाही लेणे.
ए तू फोडतोय का मी?
नाही मी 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 मी
तू काय
मी मी मी
नाही, इथं असा कसं?
भाई सगळा गेला बरोबर
तू ए गेल्या वर्षी फोडलेले ते नाही मी
अरे यांना उठला मरे माका.
ए नाही असो का नाही नाही.
नाही आम्ही मी मी
मग मग कोण मग कोण मग कोण?
क्लिअर नको. मी.
मी फोडतो चल.
तू आणलं म्हणजे तू फोडतलो.
ए, मी आज फोडतो थांब. मट्टी आणलं फोडतो.
ते राजू आणलं ते फोडतलो.
हो, हे आमका फोडूच्या.
तू म्हणजे काय?
दरवर्षी ही बरोबर नाही.
दरवर्षी काय करतास?
म्हणून तर काय संबंध? मी काय
काल मेल्यानी माका रडले आज दहीहंडी फोडतो मी यांची आज दहीहंडी फोडून दाखवतो. दहीहंडी फोडूची.
बेल लाटू दे, फोडू दे.
भय भय कोणी फोडली?
यो, हो बघ, हो बघ, धर, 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 धर.
आम्ही आम्ही काय करतो मध्ये? हे धावतात ते, हे धावा रे.
बाई, काल माका रडले, काल तुमच्या गाठी फोडलं.